Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सतत दोन दिवसाच्या पावसामुळे मांजरा धरण फुल. आज दिनांक सोळा ऑगस्ट दुपारी ठीक दोन वाजता मांजरा प्रकल्प नव्वद टक्के क्षमतेने भरला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे धरणात होणारी पाण्याची आवक पाहता धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने आज दिनांक सोळा ऑगस्ट रोजी ठीक दोन वाजता मांजरा प्रकल्पाचे चार वक्रद्वारे शून्य पॉईंट पंचवीस मीटर उंचीने उघडून मांजरा नदीपात्रात तीन हजार चारशे चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावीस क्युसेस अठ्ठ्याण्णव पॉईंट शहाण्णव क्युसेस इतका विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल. तरी मांजरा नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये. कुठलीही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी ही विनंती. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असे पूर नियंत्रण कक्ष मांजरा प्रकल्प धनेगाव यांनी कळविले आहे. महाराष्ट्र क्रांती धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.